नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिना लाटता पराठा. एकदम सोपी पद्धत आहे, अगदी दहा मिनिटात होतं. चला तर कोथिंबीर घ्या मस्त चिरून, जास्त कोथिंबीर घ्यायचं. ओरगेनो सात ते आठ लसूण पाकळ्या, चिली फ्लेक्स नव्हतं म्हणून मी मिरच्या हे करून घेतलेत, आणि लाल तिखट आणि मीठ आणि एक वाटी गहू, गहूचं पीठ. आज आपण बनवणार आहोत गव्हापासून बिना लाटता पराठा. तर एका बाउलमध्ये असं तुम्ही ते एक वाटी काढून घ्या. एका वाटीत साधारण सहा होतात. हे चिली फ्लेक्सचं म्हणजेच मिरच्यांचं टाकलेली आहे मी बारीक करून, वाळलेल्या मिरच्या आहेत त्या. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं त्याच्यामध्ये, लसूण पाकळ्या आहेत त्या ठेचून घातलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला घालायची खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीरनी खूप छान लागतो पराठा. ओरिगॅनो घालायचं तुमच्याकडं असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. आणि लाल तिखट जे आहे ते त्याच्या त्याच्यानंतर आपल्याला घालायचे आहे, त्याच्यात चिमूटभर हळद घालायची आहे. त्यानंतर जिरे घाला थोडेसे, अर्धा चमचा जिरे. त्यानंतर घरातील काळं तिखट ते थोडंसं, आणि किचन किंग मसाला थोडासा. त्यानंतर पाणी घालायचं, साधारणतः दीड वाटी पाणी लागतं ह्याला एका वाटीला. आणि असं हे मिक्स करून घ्यायचं आणि हे बॅटर तुम्हाला असं दिसेल. आहा, मस्तच झालेलं आहे तयार. आता आपल्याला बनवायचा आहे पराठा. बिना लाटता पराठा खूप छान होतो. आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालायचं, त्या बॅटरमध्येच घालायचं, जेणेकरून ते मस्त असं मुलायम राहतं आणि खूप लुसलुशीत होतो पराठा. तर चला, गॅस सुरू केलेला आहे मी आणि कमी आचेवरती ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती तूप टाकलेलं आहे. गॅस गरम झालेला आहे. आता आपल्याला टाकायचा आहे, बनवायचं आहे पराठा. पराठ्याचं ते मी बॅटर त्याच्यामध्ये सोडलेलं आहे आणि थोडंसं जसं तुम्ही डोस्याला वगैरे पसरवता तसं अगदी हळूहळू हळूहळू पसरवायचं आहे. आणि थोडंसं पसरवून झाल्यानंतर बघा हे तुम्हाला असं दिसेल. आणि कडेनी थोडं थोडंसं थोडं थोडंसं तूप घालायचं, खूप छान होतो. आणि टेस्ट तर नंतरची गोष्ट आहे, पण आता त्याचा स्मेल, असा सुगंधसुद्धा खूप छान दरवळतो आहे. आहा, मस्त. वरून तूप सोडलेलं आहे आणि दोन मिनिटासाठी फक्त झाकून ठेवायचं आहे. दोन मिनटं, अगदी दोन मिनटं, दोन मिनटं झालेली आहेत आणि तुम्हाला हे असं दिसेल. आहा, वाव. मी तुम्हाला त्याची पा बॅक साईड पण दाखवते. तर हा आहे पराठा, बिना लाटता एकदम दहा मिनिटातला तयार झालेला आहे पराठा. एकदम मस्त लागतो, टेस्टी लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये जाऊन सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.